हा, जय कर आजीला. चल, लवकर कर पटकन ना. हा, काकाला काकाला करा.
काकाला.
काकाला जय करायचं.
काकाला.
कर की.
बाई.
अहो, अनिल भाऊजी पाय द्या की, उठा.
मोठा काका.
मोठ्या काकाला जय कर की.
नाही, मी बरं केलं ते केलं.
केलं म्हणून डबल करी नाही.
पापे पापे, मला पापे, मला पापे दे, पापे दे, मला पापे दे.
पी दे.
दे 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 दे.
तो कशी देते पप्पा
किती लांब नाही.
करू दे.
पैसे अगो बाया.
पैसे दिले तुला.
बाबा कसे पैसे दिले तर सांगते काका.
हे मंकी, इकडे बघ मंकी. हे मंकी, मंकी, हाय, हॅलो.
भारी ना, सलग आहे. पाणी दिसत होतं इथून, आता पाणी दिसत होतं, आता दिसनाच आहे.
पुढे गेल्या दिसतंय पुढं.
हा काय?
काय तर खाऊ इथं काय.
इथं नाश्त्याला थांबू आपण इथं. अशी इथं झोपली.
थांबायचं म्हणजे काय?
थांबू तर पुढं नाही परत थांबता येत. हा, इथं छान छान भेटतं. काय खायचे? भजी खायची? खा.
हो मम्माला.
खाते. अजून काय घेतलंय?
कांदा.
रुमाल सोडा आता. तोंड पुसा थोडं, लयच हे धूळ बसले.
पाणी घेऊ.
<laughs> खा ना. तुला नको ना? मम्मा खाय बघा.
तिकडे नाही.
प्लेट घे, प्लेट घे. अगं हे बघा ना, कसले कडल राहते तर कसलं भारी वाटत असं यार. इकडे एक घर होतं बरं का, आम्हाला जे प्रत्येक वेळेस लय जाताना आवडतं. आता ते कुठे गेले?
पाणीच पाणी, पाणीच पाणी, इकडून इकडून पाणी, मध्ये रस्ता, पाणी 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 पाणी. इथं पण रानं भरलेले तर लयच पाणी आलंय बरं का ह्यावेळेस, बरं का दरवेळेस पेक्षा. अजून तर पाऊस एवढा जोरदार नाही अहो, आज एवढं ऊन आहे फक्त.
वरती पुण्याकडे पाणी आहे, पाऊस जास्त आहे ना, आणि सगळं तिकडलं तिकडलंच पाणी आहे ना.
हा, आपल्या इकडं नाही अजून. बघा इथं बघा, गाया गाया म्हशी, पाणी पाणी, गाई गाई, मासे लय पकडतात वाटतं अहो. ऊसाची लागवड चालू केली बरं का इथल्या लोकांनी. कसलं पाणी आलंय तुम्हाला. अरे लयच लांब लय लांब आहे वाटतं अजून घर.
पाणी
हुडी बघ, हुडी बघ, हुडी बघ, तिकडं माणसं हुडीत बसलेली. मोटरांसाठीच नाही ना हे, मोटर ठेवले तर.
हा मोटर म्हणजे पान हे पण आहे, पानबुड्या पण असतील आणि हे पण असतील, सगळ्या पानबुड्यात बहुतेक ह्या.
हा, दोन्ही साईडला आहे बरं, पाईपन हे कसलं कसले बघा की बोर्डन बिर्डन.
हा सगळ्या पानबुड्यात ह्या. या कडं लावतात ते पाईप असते ना, सगळ्या पानबुड्यात पलीकडे.
हा,
बघ त्यांनी आतमध्ये कसं केलं बघ तिथं नवीन रोड बीड
इकडं काय केलंय हो? काय आहे ते?
काय माहिती काय आहे. सुहाना. हा घे, तिच्यासाठी घे.
पॅक बॉटल मोठी घेऊ का छोटी घेऊ?
हा तेवढी बस की, का घ्यायची मोठीवाली? मोठीवाली घे वाटलंस तर, ही वाली घे.
दोन घेते ह्याच, दोन घेते.
हा
छोटे छोटे
नाही, हे कितीला आहे? 90ला एक घे ना मग हेच.
नाही, छोट्याच बरं.
एक छोटी एक मोठी घे, यूज कर कर.
नाही, दोन नको. तर गरम मसाला पाच सहा. श्री, श्री घरी घेऊन जायचे का?
चला झाला का? पाणी पेलात का श्री?
पिलो
पाणी पेली श्री? पिया पेली? दर पी.
नाही, पिली नाही.
नाही पेली? नाही पेली का? हा हा काय माझ्या पायावर दुखते का? बाबाच्या पायावर गुळणी करते. ए
जाऊ दे. ती नाही तर मी फटका देईन आता. लवकर.
घरी आलो, आंघोळ्या वगैरे झाल्या, झाडू बिडू मारला. आता इथलं बॅगा वगैरे ते एका साईडला ठेवले, का तर खूप कंटाळा आलता, आळस पण खूप आलता. मग सगळ्यांनी आंघोळ्या केल्या आम्ही. तर चला मग आता नाश्त्याला काहीतरी आणावं म्हटलं, तर मग म्हटलं इथलं आम्ही खूप फेमस पण आहे आणि खूप भारी लागतो इथला वडापाव. तर जस्ट वडापाव घेऊन आले श्रीचे पप्पा, का तर घर वगैरे आवरूस तर फरशी पुसली, त्यामुळे म्हटलं चला थोडासा नाश्ता करून घ्यावा. ओ चला ना मग. श्रीचे पप्पा खाऊन आलात का काय आम्हाला सोडून? नाही आले. चला मग आम्ही थोडासा नाश्ता करतो, मग बघू आता. घरातले कामं तर सगळे झाल्यात, फक्त बॅग आवरायच्यात का कपडे वगैरे तर काय लगेच कपड्यात ठेवून देणार आहे मग नाही का, जास्त पसारा वगैरे होत नाही. चला मग या वडापाव खायला, वडापाव. चला, खरंच खूप छान वडापाव लागतो इथला, मला तर खूप आवडतो. चला हो.